एक्साईड बॅटरी घ्यायची आहे? चला तर मग विट्यातील नेवरी नाक्यावरील एक्साईड बॅटरी व सर्व कंपन्यांचे इन्व्हर्टरचे सेल्स अँड सर्व्हिस सेंटरमध्ये. आमचा पत्ता diamond battery, Shri Ganesh battery, Nevri Naka, Vita. Proprietor Shankar Nana Mohite. संपर्क सत्याहत्तर पाच शून्य शून्य अठ्ठावन्न शून्य शून्य पाच व चौऱ्याण्णव दोनशे चोवीस दहा एकशे बहात्तर. नमस्कार, चर्चा विधानसभेची या कार्यक्रमात आज आपल्या प्राईम न्यूजच्या स्टुडिओमध्ये प्रहारचे तालुकाध्यक्ष, प्रहार या संघटनेचे तालुकाध्यक्ष आकाश शिंदे आणि शिवतेज ठिगळे हा एक प्रहारचा कडवा कार्यकर्ता म्हणून आज मतदारसंघात काम करतोय. तर भक्तराज ठिगळे हे प्रहार संघटनेकडून आपली क्रिकेटची बॅट हे चिन्ह घेऊन मैदान मैदानात उतरलेत. तर त्यांचे काही मोजकेच मावळे जे मतदारसंघामध्ये आज मोठ्या धडाडीनं त्यांचा प्रचार करतायत, तर त्यांचं जे विजन, त्यांचं मत आणि मतदारसंघामध्ये सद्यस्थितीत असलेली परिस्थिती हे जाणून घेण्यासाठी हे दोघं आपल्या स्टुडिओमध्ये आलेत. दोघांनाही नमस्कार.
नमस्कार.
प्रहार ही बच्चू कडूंची एक कडवी संघटना म्हणून संपूर्ण राज्यभर गाजते, तर या प्रा प्रहार संघटनेची तुम्ही कसे कशा पद्धतीने जोडणे गेलात?
ज्या ज्या वेळे कोणावर अन्याय होतो किंवा कोणाची पिळवणूक केली जाते या प्रशासकाड स प्रशासनाकडून किंवा या व्यवस्थेकडून, त्या त्यावेळे आपल्याला एक आपल्याला न्याय देणारा किंवा आपली बाजू मांडणारा आपल्याला कोणतरी हवा असतो आहे. ज्यावेळी आमच्यावरती अन्याय झाला किंवा मला दिसू लागलं की हे प्रशासन गोरगरीब जनतेला वेठीस धरते आणि हे कोणी याच्यावरती बोलण्यासाठी धमक करत नाही किंवा कोणी यांची दहशत मोडून काढत नाही, त्यावेळेस आम्हाला एक नवीन तडफदार आणि आक्रमक नेता बच्चू कडू साहेब यांच्या रूपातून आम्हाला दिसला. आणि नुसतं दिसलाच नाही, त्या व्यक्तीवरती त्यांच्या कामावरती आमचं प्रेम झालं. आज मी युवक म्हणून गेली पाच वर्ष झालं त्यांच्या संघटनेत काम करतोय. त्यांच्या संघटनेत काम करत असताना मी गोरगरीब जनतेला किंवा या समाजात हे माजुरड्या अधिकाऱ्यांकडून ज्या ज्या लोकांना वेठीस धरलं जातं या अधिकाऱ्यांना त्यांची जागा दाखवून त्या लोकांचे काम करण्याचा प्रयत्न आम्ही या बच्चूभाऊंच्या संघटनेत करतोय. आणि असे डॅशिंग नेतृत्व आम्हाला बच्चूभाऊंच्या स्वरूपात आम्हाला मिळालं, म्हणून आम्ही त्यांच्या संघटनेत गेली पाच वर्ष झालं त्यांच्यासोबत आहेत आहोत.
तुला विचारतोय, भक्तराज ठिगळे हे आज यांनी आज मतदारसंघामध्ये अनेक आंदोलनं केलीत, एक कडवे आंदोलक म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं, तर त्यांच्याबद्दल काय सांगशील?
त्यांच्याबद्दल सांगायचं झालं तर Khanapur तालुक्यातलं एक धाडसी नेतृत्व म्हणून आपण भक्तराज काकांकडे पाहू शकतो. एक छोटंसं उदाहरण तुम्हाला सांगतो. जेव्हा बैलगाडी शर्यतीवर बंदी आली होती महाराष्ट्रामध्ये, तेव्हा महाराष्ट्रामध्ये कुणाची धमक नव्हती की बैलगाडी आंद शर्यती चालू करण्यासाठी एखादं आंदोलन करावं. त्यावेळी फक्त अख्ख्या महाराष्ट्रातनं भक्तराज काका ठिगळे एवढं एकच नेतृत्व होतं. त्यांनी Khanapur तालुक्यामध्ये विट्याच्या शिवाजी चौकामध्ये आंदोलन केलं होतं आणि बैलगाड्या आणून प्रशासनाच्या दारामध्ये उभा केल्या. हे त्यांचं धाडसी नेतृत्व जर बघितलं आपण तर तसं धाडसी नेतृत्व अजून कुठं या Khanapur तालुक्यामध्ये दिसत नाही. आणि ते नेतृत्व आमच्यासारख्या युवकांना कधीतरी अट्रॅक्ट करतं की बाबा तरुण असावा तर असा असावा, अन्यायाच्या विरोधात आवाज उठवणारा असावा.
दोन दिग्गज उमेदवार आज जनतेसमोर जात आहेत, काय फरक वाटतो त्यांच्या आणि तुमच्या विजनमध्ये तुम्हाला?
कसं आहे साहेब, आज मी जर शिकलो नसतो, मी अडाणी असतो, मला कधी कधी असं वाटतं की शिक्षण घेऊन मी चूक केली का काय, शिक्षण घेऊन चूक केली का काय, कारण शिक्षण नसतं घेतलं तर मला अन्यायाची जाणीव झाली नसती, आणि जर मला अन्यायाची जाणीव झाली नसती तर मी देवाचा कुठला तरी कोप झाला, अन्याय माझ्या झाला असता तर मी कुठल्या तरी देवाचा कोप झाला असं म्हणून देवाचे पाय धरत बसलो असतो किंवा एखाद्या पुढाऱ्याचे पाय धरत बसलो असतो. परंतु शिक्षण घेऊन, शिक्षण हे वाघिणीचं दूध असल्याकारणानं आम्ही शिक्षण घेतलं आणि आम्ही या प्रशासनावर आणि यांच्या होणाऱ्या अन्यायावरती गोरगरायला लागलो. आम्हाला यांच्या या व्यवस्थेचं अजिबात पटत नाही. गोरगरीब जनतेला वेठीस धरणं हे आम्हाला कधीही मान्य नाही आणि कधी मान्य होणार नाही. त्यामुळं आम्हाला ह्या यांचे विचार कधी पटले नाहीत, कारण यांची कामं कधीच नाहीत. लोकांनी यांच्या दारात शंभर देऊन जायचं आणि एकशे एक वेळा जेव्हा जाईल त्यावेळेस हे लोक त्यांचे काम करतात. परंतु प्रहार असं माध्यम आहे, तुम्ही एकदा यायचं आणि त्याचं काम आम्ही मार्गी लावण्याचं काम आम्ही करतो.
दोन्ही बाजूकडून जनतेला दिलेली वचनं किंवा जनतेला दिलेली आश्वासनं आता जी काही चालू आहे तुम्हाला पटतंय का?
मला तर ही सगळा पोरखेळ वाटतो, कारण दहा दहा वर्ष सत्ता प्रत्येकाला या Khanapur तालुक्यातल्या जनतेने दिलेली आहे. त्या दहा दहा जनतेमध्ये एक प्रश्न कॉमन आहे की टेंभूचं पाणी आहे, रस्ता आणला आहे, रस्ता केला आहे, ह्या सुविधा केल्या आहेत, गटार नाल्यांची कामं केली आहेत, पण मेन समस्येवर यायला कोण तयार नाही. ह्या तालुक्याचं मूळ काय, ह्या तालुक्यातला तरुण आहे. ह्या तरुणाकडे लक्ष द्यायला कोणाला वेळ नाही. आज ह्या तालुक्यातला तरुण बेरोजगार आहे, तरुण नोकरीसाठी धावपळ करतो, ह्याच्याकडे लक्ष द्यायला कोणाला तयार नाही. ह्या तालुक्यातल्या तरुणाला एक अधिकारी व्हायचा आहे चांगला, त्यासाठी त्याला पुण्याला जायला लागतं. आपल्या तालुक्यामध्ये एक प्रशस्त लायब्ररी नाही आहे, ह्याच्यावरती कोण हे बोलत नाहीत की माझ्या तालुक्यातल्या तरुणाला अधिकारी व्हायचा आहे आणि त्याला आम्ही प्रशस्त लायब्ररी करू. अधिकारी झाल्यावरती त्याच्याकडे भेटायला येणारे भरपूर आहेत, पण अधिकारी घेताना जो स्ट्रगलमधनं जातो, ज्या प्रयत्नातनं तो जातो, तेव्हा त्याच्याकडे साथ द्यायला कोण नाही. आणि त्यांच्याकडे ह्यांच्याकडे हे मुद्दे नाहीत की तरुणाला नोकरी द्यावी. आज तरुण पंधरा वीस हजारावर काम करतो, तरुणाची अपेक्षा जास्त आहे, तरुणांच्या लग्न होत नाहीत. लग्नाच्या अपेक्षेत पुण्यामध्ये एखादा फ्लॅट घेणं, फ्लॅटच्या किमती आज पन्नास साठ लाखापासून आहेत. पंधरा आणि वीस हजारावर जॉब करणारे लोक तरुण नाही अफोर्ड करू शकत, घेऊच शकत नाही.
बरं.
ह्यावरती तरुणाला सक्षम करण्यासाठी हे काय म्हणतात, यांच्याकडे मुद्दा नाही तो, तो आमच्याकडे मुद्दा आहे ना. आम्ही तरुणांच्या समस्या जाणतोय, कारण आम्ही तरुण आहे स्वतः.
मतदारसंघामध्ये सहकारी संस्था असाव्यात, जसं की पतसंस्था, बँका, सूतगिरणी, साखर कारखाने, हे सगळं मतदारसंघात असावं असं वाटतं. काय म्हणजे तुम्ही काय सांगाल या सगळ्याबद्दल?
असावं असं सगळ्यालाच वाटतं, होत्या तो तोपर्यंत मोडून खाल्ले यांनी. आज आपण पाहतोय सूतगिरणीला यांनी नवीन मशिनी घेतो म्हणून काही लोकांनी कोट्यावधी कर्ज घेतलं, तिथं सूतगिरणी चालू झालेली नाही. कारखाना आपल्याकडे होता, तुम्ही त्या पद्धतीनं चालवू शकला नाही, कारखाना आता भारतीचा होऊन गेला तो. या तालुक्यामध्ये Khanapur, आटपाडी, विसापूर या मतदारसंघामध्ये मोठमोठे उद्योग आले पाहिजेत, उद्योग तरुणांना मिळाला पाहिजे आणि ह्यासाठी या प्रतिनिधींनी काम केलं पाहिजे. नुसतं एवढं कोटी आणलं तेवढं कोटी आणलं हे हे काम नाही, हा विकास नाही आहे. कोणता तरी ह्या तरुणाच्या हाताला विकास देण्याचं काम यांनी केलं पाहिजे.
दोन जे उमेदवार आहेत ते आज प्रचारामध्ये एकमेकांवरती टक्केवारीबद्दल आरोप करतायत, हा त्यांच्यावरती करतायत, ते त्यांच्यावरती करतायत. तुमच्या दोघांमध्ये काय कोण उत्तर देणार आणि काय सांगाल?
ह्या टक्केवारीमध्ये बघायचं झालं तर समजा एखादं कॉन्ट्रॅक्ट आलं तर ते कॉन्ट्रॅक्ट पहिल्यांदा जाते कोणाला? एक सर्वसामान्य घरातला एक इंजिनियर असेल तर त्याला नाही जात. ह्यांच्या आजूबाजूला जे वर्क आहेत, ह्यांच्या आजूबाजूला जे वार आहेत त्या वाऱ्यामध्येच एखादा जातं. मग त्यातनं टक्केवारी हेच का घे सहज घेऊ शकतात ना. मग ते जर टक्केवारी संपवायची असेल तर आमचे सुनील भाऊ पण सांगतात की बाराशे कोटीचं टेंडर एकाला देण्यापेक्षा एक दीड दोन दोन कोटीचं टेंडर तालुक्यातल्याच दोनशे मुलांना द्या ना. त्यामुळे नो आपल्या तालुक्यात रोजगार निर्मिती होईल ना. आज ते म्हणते टेंभूच्या योजनेतून रोजगार निर्मिती झाली, कुठं रोजगार निर्मिती आहे? आज टेंभूवर काम करायला गेलं तर मग आपल्या तालुक्यातला एक पोरगा दिसणार नाही तुम्हाला, आपल्या राज्य राज्यातला महाराष्ट्रातला एक दिसणार नाही. कशी रोजगार निर्मिती होणार आहे ह्याच्यावरून? आज ते म्हणते टक्केवारी सहज एखाद्या बिल्डरला जर तुम्ही एक हजार कोटीचं कॉन्ट्रॅक्ट दिलं तर त्यातून हे सहज टक्केवारी मागू शकतात ना.
माझं दोघेही उमेदवार टेंभू आम्हीच आणली असं जे सांगतायत, टेंभू योजना, तर ते टेंभू योजने टेंभूचं पाणी आता जवळजवळ सगळ्या गावामध्ये पोचले. तुम्हाला वाटत नाही का असं की बाबा पाणी पोचले आता
आता टेंभूचं पाण्यामध्ये संघर्ष करायचं झालं तर प्रत्येकाला ह्याचं श्रेय दिलं पाहिजे, कारण इव्हन भक्तराज काकांनी सुद्धा देवीखिंडीमध्ये टेंभूच्या पाण्यासाठी आंदोलन केलं होतं आणि त्याचा साक्षीदार मी आहे, कारण पोलिसांच्या गाडीत बसून मी सुद्धा त्यावेळी इथं तुरुंगात आलेलो, पोलीस स्टेशनमध्ये आलेलो स्वतः. म्हणजे वैयक्तिक असं कोणाचं त्याच्यामध्ये योगदान नाही, आपण सगळ्याला ते योगदान दिलं पाहिजे. आता टेंभूचं पाणी सगळीकडे पोचलंय हे मान्य आहे आम्हाला, ही चांगली गोष्ट आहे तालुक्यासाठी, आम्ही त्याचं स्वागत करतो, कारण चांगल्या गोष्टीला चांगलं म्हणलंच पाहिजे, कारण चांगल्या गोष्टीला पण विरोध करणं ही काही गोष्ट नाही. पण ते टेंभूचं पाणी फिरलेलं आहे, पण टेंभूच्या पाण्यामधनं काय तयार होतं आहे? पीक आहे, ऊसाचं पीक आहे, द्राक्षाचं पीक आहे, डाळिंबाचं पीक आहे, मकेचं पीक आहे. ह्याला भाव कुठं आहे आजकाल? आज तुम्ही पाच पाच वर्ष जर ताल त्या कान कारखानदाराकडं फक्त माझं बिल द्या, माझ्या पाच वर्षाचं जर मागायचं असाल तर त्या तुमच्या पाण्याला उपयोग काय?
हं.
आज पंचवीसशे सत्तावीसशे रुपयानं चाललं आहे प्रति टन ऊसाचा दर. आज काय प्रति टन पंचवीसशे रुपये शेतकऱ्याला मिळते सांगा मला.
तरुण हे भारताचं भविष्य किंवा देशाचं भविष्य मानलं जातं की ज्या देशातील तरुण सक्षम त्या देशाचं भविष्य हे उज्ज्वलच असतं. आपल्या मतदारसंघामधील तरुणांची आता सध्याची परिस्थिती काय आहे आणि त्यांच्या काय अडचणी आहेत?
तरुणाची आत्ता सध्याची परिस्थिती अशी आहे की दोन नंबर धंदा आपल्या तालुक्यामध्ये आपण बघतोय. या तालुक्यामध्ये वाळू वाढण्यापासून गांजा विकण्यापर्यंत दोन नंबर धंदे आहेत. मग ह्यांचे कुठेतरी संबंध असल्याशिवाय हे होत आहेत का?
बरं.
या दोन नंबर धंदा करण्यावरती ह्यांचं कोणतंही वचप नाही आहे, ह्याच्यावरती कोण ॲक्शन मोडवर जात नाही आहे. का जात नाही आहे? कारण ज्या पद्धतीनं एखाद्या म्हस कशी शेपट मारून मारून दमते, परंतु म्हशीच्या पाठीवर बसलेला कावळा कधी उडत नाही, त्या पद्धतीनं दोन नंबर करणारी जी ही पिढी आहे, युवा पिढी, ही ह्या नेत्यांच्या गोल तिथंच पांढरे कापड घालून फिरतात.
हं. हं.
त्यामुळं ही काय तिथनं हालत नाही आणि ह्यांच्यावर काय कारवाई होत नाही.
बरं.
आणि तरुण पिढी अशीच भरकटली जाते, त्यांना या दोन नंबरमध्ये अडकून ठेवलं जातं आणि त्यांची घरं अशीच संपली जातात. ह्याच्यावरती कोणी बोलत नाही, कारण ह्यांचं सगळं तिथं बांधून ठेवलेले आहेत सगळी.
पैशातून सत्ता, परत सत्तेतून पैसा मिळवायचा असं चाललंय, अशी चर्चा होते. काय तुम्ही यावर काय सांगाल?
तर सत्तेतून पैसा मिळवणं म्हणजे तो पैसा कोणाचा आहे? पैसा गरीब जनतेचाच आहे ना.
हं, हं,
जेव्हा आपण एखादा टॅक्स भरतो त्यातून तो पैसा जातो.
हं.
बरं, सत्ता लोक देतात कुठल्या विश्वासानं की आज माझं जे घर आहे, माझ्या घरामध्ये ह्यांची सत्ता आली तर कुठं तर आर्थिक वृद्धी होईल, माझ्या मुलाला कुठं तर नोकरी लागेल, माझ्या मुलाचं शिक्षण होईल. आज आपल्या तालुक्यात खरी परिस्थिती म्हणायचं गेलं तर तरुण मुलाच्या शिक्षणासाठी त्याकडे वडिलाकडे पैसे नाहीत. ह्या शिक्षणाच्या सवलतीसाठी कधी आपल्या तालुक्यातले प्रतिनिधी बोललेले नाहीत. एखादा मुलगा जर पुण्यामध्ये शाळेला असेल, त्याला मोठ्या चांगल्या इंजिनिअरिंग कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं आहे, एका वर्षाची फी लाख दीड लाख रुपये असते.
ती कॉलेज जेव्हा त्याच्यावर फोर्स करतं की बाबा तुम्ही फी भरल्याशिवाय आम्ही तुम्हाला परीक्षेला बसून देणार नाही, तुम्ही फी भरल्याशिवाय आम्ही तुम्हाला रिझल्ट देणार नाही, त्यासाठी आपल्या तालुक्यातल्या प्रतिनिधींनी कधी त्या कॉलेजला एखादं लेटर दिलं आहे का बाबा माझ्या तालुक्यातला तरुण आहे, माझ्या तालुक्यातला एक युवक तरुण आहे, त्याला शिकायची इच्छा आहे, त्याला तुम्ही जरा कन्सेशन द्या.
हं.
त्या तरुणाची परिस्थिती वाईट नाही, आता त्याच्याकडे वेळ वाईट आहे, त्या वेळेकडे लक्ष द्या.
तुम्हाला अजून एक प्रश्न विचारतो की नेमका विकास म्हणजे काय, म्हणजे काय केल्यावर मतदारसंघाचा विकास झाला असं तुम्ही मानता?
विकास म्हणजे जेव्हा एखाद्या सर्वसामान्य घरातल्या मुलापासून, एखाद्या सर्वसामान्य गरीब घरातल्या मुलापासून एखाद्या अरबपती उद्योगापर्यंत, उद्योगपतीच्या घरापर्यंत जेव्हा सगळ्याला समान व्हॅल्यू मिळते, सगळ्याला समान किंमत मिळली जाते, जेव्हा एखाद्या गरीब घराण्यातलं एखादं कुठलं कचेरीतलं काम असेल, एखादं सरकारी कार्यालयातलं काम असेल, त्या सरकारी सामान्य कुटुंबाला जेव्हा जी वागणूक मिळते ना, तीच वागणूक जेव्हा एखाद्या मोठ्या अरबपतीच्या कुटुंबाला मिळेल, एका राजकीय व्यक्तीच्या कुटुंबाला मिळेल, तीच सेवा त्या समान सेवा एकमेकाला मिळतील. जे गरिबाला सेवा मिळत्या तीच एखाद्या लोकप्रतिनिधीच्या कुटुंबाला मिळेल. आज आपल्या गरीब कुटुंबातले जे शेतकरी आहेत, जे गरीब माणसं आहेत, त्यांना एस टीला कधी कधी पैसे नसतात, त्यांना एक रुपयासाठी एस टीतनं उतरव उतरवलं जातं. दहा रुपये तिकीट असेल तर पाच रुपये असेल तर मधनं उतरवलं जातं. हा जो तुझा भाव आहे ना, आणि एखादा जर प्रतिनिधीचा मुलगा असेल तर त्याला फुकटमध्ये नेऊन सोडलं जातं.
हं.
हा तुझा भाव कुठं कमी व्हावा.
झाला पाहिजे. आता शेवटचा प्रश्न विचारतो की तुम्ही भविष्यात सर्वसामान्यांसाठी प्रहार म्हणून कशा पद्धतीनं काम कराल, सर्वसामान्यांची कशी मदत कराल?
आम्ही पहिली गोष्ट, आज आपण गावगाड्यात जातो आणि त्या गावगाड्यामध्ये साधा तलाठी, हे प्रशासकीय सगळं आमचे नोकर आहेत, ह्या जनतेचे नोकर आहेत.
हं.
गावगाड्यामधला हा तलाठी त्या माझ्या राजाला वेठीस धरतो, दोन दोन तास तीन तीन तास त्याच्या कार्यालयाच्या बाहेर बसावं लागतं त्याला. ही विषमता तो गावगाड्यातला व्यक्ती तर ज्यावेळेस तालुक्या लेवलला येतो त्याचं रेशनच्या कार्डापासून ते अनेक कुठलं कुठलंही काम असो, बरीच कामं असतात, हे कामात कोणताही अधिकारी त्याला अडवणूक करणार नाही, त्याची पिळवणूक करणार नाही, याच्यावरती आम्ही काम करू व सर्व युवकांना चांगला रोजगार देण्याचा प्रयत्न करू, चांगलं शिक्षण देण्याचा प्रयत्न करू आणि सर्व ही व्यवस्था दोन नंबर जी चाललेली आहे ही व्यवस्था बदलण्याचा आम्ही आमची सत्ता येईल त्यावेळेस आम्ही तो प्रयत्न करू. ज्यावेळेस बच्चूभाऊ एकटे त्या विधानसभेमध्ये शेतकऱ्याचे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत, पण शेतकऱ्याची बाजू मांडताना एकही आमदार दिसत नाही. बच्चू कडू बच्चू कडू एकमेव असे आमदार आहेत की शेतकऱ्याची बाजू, अपंगांची बाजू मांडताना त्या विधानसभेत दिसतात. आम्ही जर शेतकऱ्यांची ताकद एकजुटी जर दाखवली आणि बच्चूभाऊंना जर आम्ही साथ दिली तर तिथं बोलण्यासाठी बच्चूभाऊंना वेळ मिळेल व शेतकऱ्याची बाजू मांडण्यासाठी बच्चूभाऊंना वेळ मिळेल व शेतकऱ्याला कुठंतरी मेजलं जाईल या व्यवस्थेत.
मतदारसंघामध्ये सर्वसामान्य जनतेची कामं आज होत आहेत का किंवा त्यांच्या काय अडचणी आहेत, काय सांगाल तुम्ही?
साहेब तुम्हाला एक सांगतो, या स्वर्गीय आमदार यांचं एक लेटरपॅड तुम्हाला दाखवतो. हे लेटरपॅड आहे साहेब. या दलित वस्तीतील एक गरीब महिला आहे, त्या महिलेच्या घरावरून विद्युत तारा गेलेल्या आहेत आणि त्याचं शॉर्ट सर्किट होऊन तिच्या पत्र्यावर पडते सातत्यानं. दोन हजार बावीसला त्या महिलेनं चकरा मारून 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 आमदारांचं लेटरपॅडवरती लेखित घेतलेलं आहे, परंतु अद्यापही ते काम अजून मार्गी लागलेलं नाही.
बरं.
मग ग्रामपंचायत तुमची, पंचायत समिती तुमची, जिल्हा परिषद तुमच्याकडे असेल आणि आमदारकीसुद्धा तुमच्याकडे असेल आणि हे अधिकारी जर तुमचं ऐकत नसतील, तुमच्या लेटरपॅडला किंमत नसेल तालुक्यात, तर मग हे दुर्दैवाची गोष्ट आहे साहेब, मला असं वाटतं. आणि साहेब दुसरा मुद्दा असा आहे की आज जर माझ्या युवकाला एखादं काम करायचं असेल तालुक्यातील आणि उद्योग उभा करायचा असेल तर त्याला कर्ज घ्यावं लागते बँकेचं, आणि कर्ज घेताना बँक त्याच्याकडून त्याची रान शेत मॉर्गेज करून घेते आणि त्यावेळेस त्याला लाख रुपये दोन लाख रुपये कर्ज देत असेल आणि तो युवक माझा ते कर्ज फेडू शकला नाही, तो शेतकरी माझा कर्ज फेडू शकला नाही, तर सात महिन्यानं आठ महिन्यानं ती बँक त्याला न विचारता त्याच्या जमिनीवरती बोजा चढवते, असा त्या डायरेक्ट त्या बँकेचं नाव येते जमिनीवरती त्याच्या. मग मला सांगा, आज माझा शेतकरी न काय तुमचं काय मॉर्गेज न ठेवता लाखो रुपयाचा ऊस आम्ही कारखान्याला घालवतो आणि तो कारखाना शेतकऱ्याला वेठीस धरून आठ आठ नऊ नऊ महिने त्याचं दहा दहा वीस वीस लाख रुपये जर देत नसेल तर माझ्या शेतकऱ्यानं त्या कारखान्यावरती कुठला बोजा चढवला पाहिजे? त्या कारखान्याला जाब विचारला पाहिजे का नाही? आणि हे कारखाना दहा दहा लाख रुपये त्या शेतकऱ्याला देत नाही, ह्याच्यावरती काहीतरी कठोर कायदा आहे, परंतु कठोर वा कठोर त्या कायद्याचा अंमलबजावणी करणारा तसा आमदार आपल्याला पाहिजे की शेतकऱ्याची बाजू मांडून शेतकऱ्याला कोणताही त्रास न झाला नाही पाहिजे, शेतकऱ्याची कामं सोपी झाली पाहिजेत, असा आपला प्रतिनिधी पाहिजे असं आम्हाला वाटतं. त्यासाठी आम्ही निवडणुकीला सामोरे जात आहोत, कारण या गोरगरीब जनतेची शेतकऱ्याची आम्ही बाजू मांडण्यासाठी निवडणुकीला सामोरे जातो. आज आपण पाहताय साहेब, आता लाडकी बहीण योजना आणली यांनी, आम्ही त्या योजनेचं स्वागत करतो, सगळीच तुम्ही स्वागत करता, आम्ही स्वागत करतो, परंतु त्या लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये तुम्ही दिले, पंधराशे रुपये तुम्ही चार महिना आधीचे दिले, म्हणजे पुढच्या चार महिन्यातसुद्धा दोन महिन्यासुद्धा आधी तुम्ही आजच दिले, इलेक्शन तोंडावर आले बघून तुम्ही चार महिन्याच्या आधी दिले, परंतु माझ्या त्या दिव्यांग भाच्याचं, त्या लाडक्या बहिणीचाच मुलगा दिव्यांग भाचा असेल ना आमचा, त्या दिव्यांग भाच्याचा ज्याला हात नाही, डोळा नाही, पाय नाही, जो काही करू शकत नाही, ज्याचा खरंच त्या पंधराशे रुपयावरती अधिकार आहे, अशा दिव्यांग भाच्याला सात सात महिने तुम्ही त्याला पैसे देत नाही, त्याला वेठीस धरता, त्याला हेलपाटे मारावे लागतात.
ही कुठंतरी तुम्ही राजकारण केलंय असं आम्हाला वाटतं. आम्ही काही लाडक्या बहिणीच्या विरोधात नाही, तुम्ही द्या, अवश्य द्या, परंतु त्या लाडक्या दिव्यांग भाच्याचा सुद्धा तुम्ही विचार केला पाहिजे. मग तुम्ही जर लाडक्या दिव्यांग भाच्याचा विचार करत नसाल तर हे कुठेतरी तुम्ही राजकारण केलंय, पैसे देऊन हे राजकारण केलंय असा प्रश्न आम्हाला पडतो. साहजिक आहे तो.
ही होती प्रहार संघटना. प्रहार संघटनेचे भक्तराज ठिगळे आज मतदारसंघामध्ये मलाच निवडून द्या म्हणून जनतेसमोर एक शेतकऱ्यांचे सर्वसामान्यांचे प्रश्न घेऊन जात आहेत. वीस तारखेलाच फैसला होईल नेमकं कोण जिंकणार आणि कोण हरणार ते.